श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा व्हिडिओ कुटुंबातील सर्व सदस्यांपर्यंत आणि आपल्या ओळखीतील किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना समजेल की श्री स्वामी समर्थ महाराजांची मार्गात आल्यानंतर <clears throat> आपण आपल्या घरी सेवा कशा प्रकारे करावी व कुठले स्तोत्र मंत्र म्हणावे या प्रकारची सेवा आपण केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला दुःखातून आपलं मन मुक्त होईल व आपल्याला सांसारिक ज्या अडचणी आहेत, अडीअडचणी त्या सुटून आपला मार्ग सुखकर होईल व स्वामी महाराजांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्यावर लाभेल. बघा, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक अडचणी असतात, त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे मार्गात आल्यावर दररोज कमीत कमी अशी सेवा करावी, जेणेकरून आपले प्रश्न समस्या सर्व मार्गी लागतील. बघा, आपल्या घरामध्ये सर्वात प्रथम ऋण असतं ते पितरांचं. तर आपल्याला नित्यसेवा ग्रंथामध्ये बाह्यशांती सूक्त व पितृस्तुती दिलेली आहे. तर घरातील कर्त्या पुरुषाने किंवा स्त्रीने किंवा कुठल्याही सदस्याने जे नित्यसेवा करतात महाराजांची, त्यांनी उठल्याबरोबर सकाळी अंघोळीनंतर दररोज दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या फोटोजवळ अगरबत्ती लावून बाह्यशांती सूक्त व पितृस्तुती म्हणावी, कारण जेणेकरून आपले जे पितर आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. व सर्वांचं जे काही आयुष्य असतं त्यांच्यामध्ये कुलदेवी, कुलदैवत, इष्टदैवत, पितृ व ग्रामदैवत अशा प्रत्येकाचं स्थान असतं. त्यामध्ये पितरांचं स्थान हे खूप मोठं असतं. त्यामुळे हे पितृशक् पितृस्तुती व पितृस्तुती स्तोत्र व बाह्यशांती सूक्त याचं पठण आपल्याला दोन मिनिट लागतात करायला, ते करावं दक्षिणेला हात जोडून. नंतर हातपाय धुवून, तोंड धुवून, हातपाय तोंड वगैरे धुवून आपण देवपूजा करावी. देवाला अष्टगंध तथा देवीला हळद कुंकू लावावे व हात धुताना देव धुताना प्रत्येक देव वेगवेगळ्या हातामध्ये घेऊन धुवावे, म्हणजे डाव्या हातामध्ये देव घ्यावे व उजव्या हाताने त्यावर पाणी टाकावे. म्हणजे प्रत्येक देव वेगवेगळ्या देवतेंचे गुरु शिष्य असतात, त्यामुळे त्या देवांचं पाणी एकमेकाला लागू नये. बघा, एकाच वेळी सर्व देव आपण धुवू नये आणि आपण कुठल्या प्रकारची नित्यसेवा रोज केली पाहिजे ते आपण सर्वांनी बघूया. तर देव धुत असताना आपण आपण स्वच्छ कपड्याने पुसावे. अष्टगंध, हळदी, कुंकू, अक्षता, फुले व महारा महाराजांना व देवींना व सर्व देवी देवतांना आपल्या घरातील अन्नाचा नैवेद्य दाखवावा. वरण भात भाजी पोळी याचा आपण जे ताट जेवतो त्याचं ताट महाराजांना रोज दाखवावं, जेणेकरून आपली घरामध्ये अन्नपूर्णा वास करेल. बघा, आपण कुठल्या प्रकारची सेवा केली पाहिजे दररोज, तर आपण दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला पाहिजे. तर ही सेवा कशी करायची सिस्टमॅटिक ते आधी सर्वप्रथम जाणूया. तर सर्वप्रथम आपण आसनस्थ होऊन देवासमोर उदबत्ती लावून किंवा धूपबत्ती लावून दिवा लावून बसलो की आपण सेवा अशी करायची की सर्वप्रथम आपण श्री गणपती स्तोत्र म्हणावं, एक वेळा गणपती स्तोत्र, एक वेळा आपण <clears throat> स्वामी महाराजांचं स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची सर्वप्रथम घ्यावी व त्यानंतर तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपण वाचावे. तर आपण श्री स्वामी चरित्र सारामृत बघितलेलं असेल, आपल्याला केंद्रात मठात कुठेही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये भेटून जाईल. तर हे श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत आहे. तर बघा याचे आपण अध्याय कसे वाचावे, तर पहिल्या दिवशी एक दोन तीन, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा, तिसऱ्या दिवशी सात आठ नऊ, नंतर दहा अकरा बारा, तेरा चौदा पंधरा, सोळा सतरा अठरा, एकोणीस वीस एकवीस असं सात दिवसामध्ये पारायण पूर्ण कंप्लीट होते. व त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करावा, जेणेकरून अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप तीन अध्याय रोजचे आपल्या स्वामी चरित्र सारामृतातील व त्याचबरोबर पंचमहायज्ञ करावा. कसा की खूप मोठं लाकडं आणून घरामध्ये हवन पेटवावं असं नाही, तर घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर एक थेंब कागदाला लावावे व जाळून टाकावे, याला म्हणतात अग्निदेवतेचा यज्ञ. आणि चिमूटभर साखर <clears throat> ही मुंग्यांना रोज टाकावी, जिथे मुंगे असतात त्याला म्हणतात भूतयज्ञ. कोणी मनुष्य आपल्या घरी आला किंवा पाहुणे आले किंवा लहान बाळांना, लहान मुलाबाळांना बिस्किटे किंवा चॉकलेट देऊन त्यांना चहा पाणी देऊन त्यांचं मन तृप्त करावं. मनुष्य यज्ञ. कावड्याला रोज बारा नंतर दुपारी आपला अन्नाचा नैवेद्य म्हणजे घास टाकावा, त्याने करून पितरांना ते म्हणजे त्याचा घास मिळतो, नैवेद्य मिळतो, तर त्याला म्हणतात पितृयज्ञ. आणि आपण गाईला एक म्हणजे एक पोळी किंवा एक चपाती आपल्या घरातील ती त्यांना खाऊ घालावी, म्हणजे जेणेकरून ऋषीयज्ञ. अशा प्रकारचे पंचमहायज्ञ आपण केले तर हत्या, तडतडाट, रोग, जर आपले संचित प्रारब्ध खराब असतील किंवा आपल्या नशिबात कुणाचा शाप आलेला असेल तर ते निघून जातात. अगदी हातावरच्या रेषा सुद्धा याने बदलतात. तर बघा एवढं मोठं हे आपल्या स्वामी समर्थ मार्गानुसार आपल्याला इतकं मोठं हे श्री स्वामी समर्थ महाराजांची देण आहे की एवढं मोठं आपल्याला स्वामी चरित्र सारामृत छोट्या पद्धतीने करून दिलेलं आहे. आपल्याला हे सर्व स्तोत्रमंत्र दिलेले आहे. त्याचबरोबर आपण अकरा वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणावा, सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणावा भगवतीचा, त्याचबरोबर चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणावा. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण घरामध्ये नित्यसेवा करावी. अगदी अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिट, तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिट याला लागतात. आणि तुम्ही जर मनोभावे जर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा अशा प्रकारे घरातील एका सदस्याने जर केला ना तर आपल्या घरामधले ऍक्सिडेंट होणार नाहीत, आपल्या घरामधील सर्वांचं संरक्षण होईल, घरामध्ये पीक उत्तम शेती पिकेल, घरामधील लक्ष्मी नांदेल, पैसा अनाडाई खर्च होणार नाही, घरामध्ये शैक्षणिक प्रगती होईल, आध्यात्मिक प्रगती होईल, पितरांचा आशीर्वाद लागेल आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण होईल. बघा अतोनात माहिती कष्ट करून आपण हा व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. स्किप न करता हा व्हिडिओ बघत चला आणि सर्वांपर्यंत शेअर करत चला, कारण शेअर केल्यामुळे काय होतं तर प्रत्येकाला स्वामी समर्थ महाराजांविषयी माहिती भेटते. युट्यूबवर तुम्हाला अनेक व्हिडिओ मिळतील, पण कसं आहे कॉपी पेस्ट करून आपण कोणाचे व्हिडिओ बघून किंवा बनवत नाही. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे ज्ञान आहे किंवा जे काही आपल्याला आत्मज्ञान म्हणजे माहित आहे त्या प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा अल्पशा प्रयत्न असतो. तर त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला. अशा प्रकारे आपण श्री नित्यसेवा करावी. कशी? स्वामी स्तवन, गणपती स्तोत्र, त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माडी श्री स्वामी समर्थ जप, kalbhairav ashtk, त्याचबरोबर अकरा वेळा <clears throat> महामृत्युंजय मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र आणि चोवीस वेळा गायत्री मंत्र आणि सर्व सर्वात शेवटी आपण kalbhairav ashtk म्हणावं. अशा पद्धतीने व पंचमहायज्ञ करावे. अशा पद्धतीने आपण नित्यसेवा तर केली तर आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचं दुःख उरत नाही व स्वामी महाराजांचं संरक्षण आपल्या कुटुंबाला लागत असतं. आणि जास्तीत जास्त प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा व अशा प्रकारे आपण नित्यसेवा सुरू करा. आणि हो, ज्या कोणी सेवेकरी मार्गात नवीन येतात, केंद्रात मठात जातात, महाराजांना आपला गुरु मानतात, तर त्यांनी काय करायचंय तर सर्वप्रथम महाराजांना एक श्रीफळ, त्यावर दोन नागवेलीचे पाने, एक रुपया सुपारी, दक्षिणा, पेढ्याचा बॉक्स किंवा खडीसाखर व महाराजांना हार व दक्षिणा हे घेऊन आपण केंद्रात मठात जावं व महाराजांना विनंती करावं, महाराज आपणच आजपासून माझे सर्व गुरु, बंधू, सखा, माता, पिता सर्व आपणच आहात आणि आपच माझा आपणच माझा योगक्षेम वहाम्यहम अशा पद्धतीने सांभाळ करावा. यासाठी मी आपलं आपल्याला गुरुपद म्हणजे स्वीकारत आहे, तर त्यासाठी मी गुरुपद तुम्हाला देत आहे महाराज, तर माझ्या गुरुपदी तुम्ही राहा आणि तुमचं संरक्षण माझ्या कुटुंबाला लाभू द्या. अशा प्रकारे आपण सेवा करत चला. आणि त्याचबरोबर आपल्या सणवार व्रत वैकल्याप्रमाणे सणवार व्रत वैकल्य आपण करायचे आहेत व त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठ असेल, श्रीमद भागवत पाठ असेल, संक्षिप्त भागवत असेल, श्री संक्षिप्त नवनाथ पारायण असेल, मल्हारी सप्तशती असेल, तर यावर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे नित्यसेवा करा, महाराज आपलं संरक्षण शंभर टक्के करतील. श्री स्वामी समर्थ.